तर बघा, आता कुठल्या कुठल्या संस्थांची नोंद झालेली आहे ते याच्यातून आपल्याला समजते. आता पुणे विभागामध्ये आहे अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि इथं पवित्र पोर्टलवर फेज 2साठी रोस्टर नोंद केल्या संस्था 258 एकूण. त्यानंतर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि याच्यामध्ये नोंद केलेल्या संस्था आहेत एकूण 295. नंतर नाशिक डिव्हिजनमध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार याच्यामध्ये टोटल संस्थांनी केलेली नोंदणी केलेली 54. नंतर मुंबई विभागामध्ये ते मुंबई, पालघर, रायगड, ठाणे आणि टोटल संस्थांनी केलेली नोंदणी आहे 60. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत एकूण 16 संस्थांनी. नंतर लातूरमध्ये येते जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि टोटल संस्थांनी केलेले 43. नंतर लातूरमध्ये लातूर, नांदेड, धाराशिव आणि इथं नोंदणी केलेल्या संस्था आहेत 101. नंतर अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ इथं टोटल संस्थांनी केलेली 79. नंतर नागपूरमध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा इथं एकूण संस्थांनी केलेले 187. म्हणजे ग्रँड टोटल बघा आता 1117 संस्थांनी नोंद केलेली आहे पवित्र पोर्टल फेज 2साठी. आणि बघा अजून किती संस्था बाकी आहे ते सुद्धा आपल्याला समजते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.